लोकसभेला निलेश लंकेंनी मिळवलेला विजय म्हणजे सबकुछ निलेश लंके असं जिल्ह्यामध्ये चित्र तयार झालं होतं. तोच ट्रेंड बदलला आणि विधानसभेला कुछ भी नहीं निलेश लंके असा ट्रेंड झाला. निलेश लंके सध्या अशा चक्रव्यूहात अडकलेले आहे की ते तिथून इच्छा असतानाही बाहेर पडू शकलेले नाहीत. निलेश लंकेंच्या जवळचे जे काही आमदार राहिलेले होते त्यांनी म्हटलं की अजित पवारांना निलेश लंकेंनी सोडणं ही चूकच होती. जर त्यावेळेस अजित पवारांचं ऐकलं असतं तर आज निलेश लंकेंकडे जी ताकद असती ती जिल्ह्यात कुणाकडेही ताकद नसती. पण निलेश लंकेंना खासदार व्हायचं होतं. कदाचित निलेश लंकेंना कुणीतरी असा गुरु भेटला असावा की ज्या गुरुने त्यांना लोकसभेचं स्वप्न दाखवलं. या सुरू असलेल्या चर्चा सांगतात की निलेश लंके सध्या खरोखर चक्रव्यूहात अडकलेत का? निलेश लंकेंच्या हातामध्ये निवेदन देणं या व्यतिरिक्त काहीही उरलेलं नाहीये का? समजून घ्या. कालच बातमी समोर आली की निलेश लंकेंनी शिर्डी विभागाचे DYSP असणाऱ्या अमोल भारती यांच्या विरोधात पोलीस महासंचालकांकडे तक्रार देणारं पत्र दिलंय. लोणी आणि शिर्डीमध्ये मनमानी DYSP Amol Bharti करतायत अशा चर्चा सुरू झाल्या आणि त्यावरती निलेश लंकेंनी आवाज उठवला. थोडंसं पुन्हा मागे जाऊयात. त्या अगोदर सोमनाथ घारगे जे जिल्ह्याचे SP आहेत त्यांना भेटून पत्र देण्यात आलं की जातीय सलोखा कसा अबाधित राहील यावरती लक्ष दिलं पाहिजे, पोलीस काही ठिकाणी बायसपणा करतायत, मुस्लिम समाजाविषयी ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाजावर अन्याय होतोय, कुठे रात्रीच्या वेळी बुलडोजर चालतोय, या भूमिकांवरती निलेश लंकेंना स्पष्ट बोलताही येत नाहीये. त्याही संदर्भात SPंना भेटून त्यांनी फक्त आणि फक्त निवेदन दिलेलं आहे. नगर मनमाडचा प्रश्न जो आहे तो आत्ताच्या घडीला सगळ्या अँगलनी जो आहे तो निलेश लंकेंकडे जातो. त्या संदर्भात त्यांनी आंदोलन केलं, उपोषणं केली आणि काम सुरू झालंय आणि त्यानंतरच आपण हे आंदोलन मागं घेतोय असं सांगितलं. प्रत्यक्षात मात्र नगर मनमाड रस्त्यावरती कुठल्याही प्रकारचं काम सुरू झालेलं नव्हतं. म्हणजे आंदोलन, उपोषण आणि निवेदन या तीन गोष्टींव्यतिरिक्त खासदारांच्या हातामध्ये काहीच उरलं नाहीये का असा प्रश्न त्या निमित्ताने तयार झालेला आहे. बरं, ही सगळी गणितं जी आहे ती नगर दक्षिणची बदलली का? त्याला कारण विधानसभा ठरली की त्याला कारण लोकसभा ठरली असेही प्रश्न आहेतच की. लोकसभेला जिथे सबकुछ निलेश लंके तयार झालं होतं, विधानसभेला असं काय घडलं की कुछ भी नहीं निलेश लंके असं चित्र तयार झालेलं आहे? ज्यांना सोबत घेतलं होतं ते सगळेचे सगळे विरोधात गेले का असा प्रश्न या निमित्ताने तयार झाला. जर पारनेर पुरतं जर बोलायचं ठरलं तर विजू आवटीने आत्ताच्या घडीला अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. विजू आवटी कोणीच नसेल आणि काहीही नसेल तरी सुद्धा विजू आवटीमुळेच पारनेर विधानसभा मतदारसंघ जो आहे तो निलेश लंकेंच्या हातून निसटला का असा प्रश्न तयार झाला.
काशीनाथ दाते आजही पारनेर व्यतिरिक्त कुणालाही माहिती नाहीयेत आणि पारनेरमध्ये सुद्धा काहींना काशीनाथ दाते कोण आहेत हे माहिती नाहीयेत. अजूनही काशीनाथ दातेंना त्यांचा पूर्ण मतदारसंघही माहिती आहे की नाही याचा प्रश्न तयार झालेला आहे. ते काशीनाथ दाते त्यांच्या मतदारसंघातील ना गावांमध्ये फिरतायत ना जिथे रस्ते झालेले नाहीयेत किंवा जिथे रस्ते आमदारांच्या निधीतून होणं गरजेचं आहे तिथेही काशीनाथ दाते नाहीयेत. मग जर काशीनाथ दाते कुणालाच माहिती नाहीयेत आणि काशीनाथ दाते आता आमदार असून सुद्धा कोणत्याच कामाला येत नाहीयेत तर त्या काशीनाथ दातेंना निवडून दिलंच का असा प्रश्न तयार झाल्यानंतर उत्तर मिळतं बदललेली पारनेरमधील राजकीय समीकरणं. जिथं लोकसभेला लोकांना सुजय विखेंना धडा शिकवायचा होता तिथेच विधानसभेला पारनेरमध्ये लोकांना निलेश लंकेंना धडा शिकवायचा होता, कारण घरातून दिलेली उमेदवारी नाही पचनी पडली लोकांना की घरातीलच उमेदवार तुम्ही विधानसभेला पुढे करतायत. नाही लोकांना पचनी पडलं की ज्यांना सोबत घेऊन तुम्ही आमदारकीचे, झेडपीचे, पंचायत समितीचे आश्वासनं दिली होती त्या लोकांना तुम्ही विसरून गेले. नाही लोकांना पचनी पडत आहे की विधानसभा निवडणुकीत तुम्ही तुमच्या मतदारसंघ जिल्ह्यामध्ये लक्ष घालायचं सोडून तुम्ही इतर भागातील इतर जिल्ह्यांमध्ये स्टार प्रचारक बनले होते. वेळ वक्त वक्त की बात आहे असं काहीसं जे आहे ते निलेश लंकेंसोबत घडलंय का असा प्रश्न आहे. आत्ताच्या घडीला कसं झालंय, इकडून सुजय विखे, तिकडून संग्राम जगताप आणि तिकडून संगमनेरातून ताकद देणारे बाळासाहेब थोरात हे सध्याच्या घडीला पराभूत झालेत आणि इकडे सुजय विखे, संग्राम जगताप, शिवाजी कर्डिले, काशीनाथ दाते, अमोल खताळ सगळ्यांची झालेली एकी लक्षात घेता निलेश लंकेंच्या हातात काहीच उरलं नाही का असा प्रश्न आहे. कारण पालकमंत्री सुद्धा राधाकृष्ण विखे आहेत आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असल्या कारणानं आणि जिल्ह्यामध्ये सबकुछ सध्या महायुती असल्या कारणानं निलेश लंकेंच्या हातामध्ये फक्त आणि फक्त निवेदनं देणं उरलंय. आता यामधून निलेश लंके काही पद्धतीने बाहेर पडू शकतील का असा प्रश्न आहे. पुढच्या 5 वर्षांचं भविष्य जे आहे ते नगर दक्षिणच्या लोकांना सतावत आहे. याच्यामध्ये निलेश लंकेंची चुकी किती हे माहिती नाही, मात्र निलेश लंके अशा राजकीय वेड्यामध्ये अडकले गेलेले आहेत की त्यांना स्वतःहूनही यातून बाहेर पडता येणार नाही. नगर मनमाड रोडचा रस्ता जो आहे आज तिथे राहुरीतून प्राजक्त तनपुरे आंदोलन करतायत, रस्ता रोको करतायत, वारंवार विषय लावून धरतायत. त्या प्राजक्त तनपुरेंना भेटायला सुद्धा निलेश लंके गेले का नाही असा प्रश्न तयार झालाय. कारण नगर मनमाडचा रस्ता आता सगळा निलेश लंकेंच्या अंडर येतोय. म्हणजे तो रस्ता कसा करायचा, काय करायचं, खासदार म्हणून हे प्रश्न निलेश लंकेंना विचारले जाणार आहेत. त्यावरती कधी बोललं जाणार आहे? अजूनही मी सांगते, साखळी पाणी योजनेच्या मुद्द्याकडे तर आपण गेलोही नाहीये. हे मुद्दे विचारणं यासाठी गरजेचं आहे कारण लोकसभा याच मुद्द्यांवरती लढली गेली होती आणि हेच मुद्दे ऐरणीवर होते. जी MIDC येणार होती ती MIDC का आलेली नाही? शासकीय विद्यालय महाविद्यालय जर मंजूर झालेलं आहे तर तिची जागा कुठे असणार, लोकेशन कुठे असणार आणि काम कधी सुरू होणार?
जे महत्त्वाचे रस्त्यांच्या प्रश्नांमध्ये होता तो नगर मनमाडचा रस्ता कधी होणार? आणि या व्यतिरिक्त Nilesh Lanke सध्या अडकून पडलेले आहेत फक्त निवेदन देण्यात. कधी शिर्डी, कधी लोणी, कधी संगमनेर, कधी नगर शहर याच ठिकाणी सगळे अडकले जात आहेत. किरण काळेंना अटक झाली, त्यावरती Nilesh Lanke फक्त निवेदन देऊ शकले. विक्रम राठोडांना अटक झाली, त्यानंतर Nilesh Lanke फक्त निवेदन देऊ शकले. इथे नगर शहरातील मुस्लिमांमध्ये माजी नगरसेवक समद खान म्हणतायत, आमची मतं तुम्हाला लोकसभेला घ्यायला गोड लागली, विधानसभेला जर आम्ही मुकुंदनगरमध्ये अभिषेक कळमकरांची रॅली काढत नव्हती आणि Nilesh Lanke तुम्ही तिथे आमच्यात मध्यस्थी करत नव्हते तर आमच्यावर ही वेळ येत नव्हती. आता जिथे जिथे संग्राम जगताप मुस्लिमांच्या विरोधात भडका उडवतायत तिथे तिथे लोक Nilesh लंकेंकडे पळतायत मुस्लिम समाजातील, कारण मतांसाठी तुम्ही यांना वापरलं होतं असा आरोप तुमच्यावरती होतोय. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर सध्याच्या घडीला Nilesh Lanke अशा चक्रव्यूहात अडकलेत की ज्याच्यातून बाहेर पडण्याचे मार्ग त्यांना माहिती नाही. चक्रव्यूहात घुसणं तर माहिती होतं पण बाहेर पडायला कुठलेच मार्ग नाही. येत्या काळामध्ये नेमकी नगर शहरातील सोडा, मात्र नगर दक्षिणचे कुठले पॅटर्न बदलतील आणि त्याचे काय परिणाम होतील यावरती बोलणं गरजेचं आहे. या पॉईंट व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतंय का की नाही, Nilesh Lanke पुन्हा एकदा ग्राउंड झिरोपासून सुरुवात करून जे जुने Nilesh Lanke लोकांना माहीत होते, एक फोन केला की फोन उचलणारे, खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळणारे, हा ट्रेंड जर त्यांनी पुन्हा जुना सुरू केला तर आणि तरच काही परिणाम होऊ शकतात. कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.